तर गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एकदा आपल्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. हे बघा, आत्ताशी एक टाकले आहे, अजून एक भरले आहे आणि अजून दोन काढायच्या त्या. नाद करते काय, यायलाच लागते म्हणजे यायलाच लागते शेण काढाय सकाळ सकाळ उठल्या उठल्या. हे बघा, आत्ताशी तीन पाट्या काढून झाल्या त्या. हे अशी डोक्यावर घ्यायची आणि डुगू मुगू डुगू मुगू करत आपल्या उकांड्याकडे जायचं. तर हे आपला शेणाचा उकांडा डोक्यावर घेतलेलं होतं, टेन्शनमध्ये फेकून द्यायचं. पाटी फुटली तरी चालतंय, दुसरी आणू, पण ही डोक्यावरून उबाट्याच फेकून द्यायची. हां, हिला घेतली ना आता परत जातो, कारण अजून दोन भरायच्या त्या. सकाळपासून दोन टाकल्या त्या, अजून दोन भरायच्या त्या. हां, नाद करायचं नाही. तर ही तुम्हाला वाटत असेल एकदम साधं सुधं जॅकेट आहे. हां हां, लय पॉवरफुल जॅकेट आहे, घातल्यावर बघा काय होतंय. हां, ही अशी पावर येते, कारण वैरीचा गाडा वडत आणायचा म्हणजे जॅकेटच लागते भाऊ, नाहीतर गवतानं सगळं अंगावर वार होते ते सप्पा सप सप्पा सप सप्पा सप. ही आपल्या नारळातनं छोटीशी वाट आपल्या मोसंबीच्या बागाकडे जायची. तर जाता जाता काय झाले बघा, हा नाद करते काय. या बघा कसं आहे, दोन पाडाचा आंब यायलाच लागतंय आणि पाडाचा आंबा खायलाच लागतंय. हे बघा कसं नुसतं गुळगुळीत दोन दोन मोठं मोठं आंब. मग काय घेतलं हातात उचलून, हे बघा असा येतं. आणि असा त्याचा मुक्का घ्यायचा बघा, कारण हे पाडाच आंबा येतं. हां, विकत घ्यायचं नाही, एकदम सोप्पा आणि साधा आहे, फुकाट. हे झाड आम्ही बारकं असताना आमच्या आजोबांना लावलेलं आहे आणि त्याचा आंबा आता आम्हाला खाय भेटतात. आता काय करू आपण, आपल्या शेतात जरा फेरफटका मारू. तर हे आपलं शेततळ कसं टच्च भरले बघा पाण्यानं. तर ह्याच्या कडकडनं आपण काय करू, आपल्या मळ्यात उतरू खाली हळूच. तोपर्यंत तुम्ही जरा शेततळ बघून घ्या कसं वाटतंय. आणि ही आपल्या फादरनं लावलेली मोसंबीची बाग आहे. हे बघा, पावसामुळं मोसंबीची झाडं इतकी हिरवीगार झाली ती का नाही, विषयच नाही. आता तुम्ही माणसाला आजोबांना आंबा लावला, वडिलांनी मोसंबीची बाग लावली, तो काय केलंय, आमची आई घातली, आम्ही घेतली ती जनावरं, आणि त्याच्यासाठी वैरणीसाठी खालनं वरीन वरनं खाली रोज बोकांडी वजं घेऊन यावं जावं लागतंय. आता मित्रांनो, खरं तर त्रास लय आहे कामात, पण ह्याच्यासारखा आनंद पण दुसरीकडे कुठे भेटत नाही. हे बघा, आपण गेल्या चार वर्षाखाली झाडं लावलेली होती, लय लहान होती. आता ही इतकी मोठी झाली ती की आता ह्याला कळ्या लागल्या त्या, फुलं लागले ती, काय दिवसात फळ पण चालू होईल. चला तर हे बघा आपली मोसंबीची बाग. आता आपण ज्या कामासाठी आले ते काम करून घेतो आधी. हे आपला घास आणि हे आपला हत्यार. ह्यानं काय करतो आता, असं वार करतो सगळं सप्पा असं पण तोडून घेतो. असं घस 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 दात घासून घेतो आणि किंग कोबऱ्यासारखं पाच दिवशी थुकून देतो. चला तर मित्रांनो, आता जाऊ आपण आपल्या काळेकडं. ही आमची काळेश डॉगेश गर्ल आहे. आई घाली सोरस संध्याकाळी मलाच भुकती आणि निक्याडा बोकाची म्हैस आहे, सगळे वैरण सांडून खाती. दोघं बी एकसारखी एक नमुना आहेत. चला आता लई कटाळा आलाय, आधी चहा पितो, फ्रेश होतो. तर चहा कसा प्यायचा असतो मित्रांनो, इकडं बघा, असं फुरकं मारू मारू.
चला तर टाटा, बाय बाय.